नमस्कार, तुमचं सोनालीज अन्नपूर्णा किचनमध्ये स्वागत आहे. आपण आज आषाढ महिन्यातील स्पेशल घार्या किंवा गोड पुऱ्या करणार आहोत. त्यासाठी पाणी घेऊन गरम करून त्यात आपण गूळ टाकलेला आहे. गूळ हा थोडासा प्रमाणाच्या जास्त घेतलेला आहे, म्हणजे पुऱ्या ह्या आपल्या गोड झाल्या पाहिजे आणि त्यामुळे त्या क्रिस्पी पण होता आणि चव छान येते. त्यानंतर त्याच्यात आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. पाण्यात गूळ चांगला विरघळल्यावर, पाण्याला उकळी आल्यावर आपण गॅस बंद करणार. बघा, गूळ छान असा विरघळतोय त्याच्यात. पाणी आता छान उकळलेलं आहे आणि त्याच्यात गूळ पण मिक्स झाला आहे. म्हणून आपण आता गॅस बंद करून त्याच्यानंतर आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकणार. त्यानंतर आपण गार केलेलं गुळाचं पाणी त्याच्यात टाकून, गुळाचं पाणी हे थोडं थोडं टाकायचं, म्हणजे आपली कणिक जास्त सैल होणार नाही.
अशा पद्धतीने थोडं थोडं गुळाचं पाणी टाकून गुळाचं पाणी चिकट असल्यामुळे कणिक करायला थोडा वेळच लागतो, पण ते हळूहळू केलं तरच आपल्या कणिक मळताना कणिक छान होते. अशा पद्धतीने कणिक मळून अशा पद्धतीने घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. बघा किती छान कणिक झाली. त्यानंतर कणकेच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या. आणि तेलाचा हात लावून पुऱ्या लाटून घ्यायच्या. पुरी जास्त जाड किंवा बारीक पण नसावी. पण पुऱ्या टाकल्यावर त्या लगेच काळ्या होता, म्हणून आपल्याला कमी याच्यावर आपल्याला तेल पुरी तळून घ्यायची आहे. बघा किती छान रंग आलेला आहे पुऱ्यांना.
एक एक करून आपण सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पुऱ्या करून बघा, खायला त्या क्रिस्पी आणि खूपच छान लागतात. बघा किती छान पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या.